नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर बघा आज मी चाललेली आहे बाहेर. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण सगळं समजेलच तुम्हाला कुठं चालले काय चालले. तर चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आज उशीर झाला माझ्यामुळे. किती झाला?
खाली थांबायचं आहे का अजून? त्याचा विषय नाही उशिरा.
बायकांचं तसंच असतंय, जरा वेळच लागतो आवरायला.
मग कशाला फोन करायचा अगोदर अर्धा तास तुम्हाला?
<laughs> असू द्या एखादा दिवस, रोज कुठे एवढ्या तयार व्हायला वेळ लागतो, दरवेळेसच आहे.
आली वाढली गाड्या.
अजून
हम्म. पण आपल्याला सातशे पुढे नेऊन जमत नाही अंडा.
आपल्याला आनंद येत आहे. घरात न निघता निघता मला बराच असा उशीर झाला होता, कारण अडीचला ह्यांनी आवर म्हणून फोन केला होता. हे गावाकडून जे गावाकडंच होते त्यातनं मला न्यायला आले आणि अजून आवरलं नाही का म्हणून आल्या आल्या बडबड केली. मला कसं वाटतं की हाताच्या अंतरावरतीच गाव आहे, म्हणजे पाच किलोमीटर अंतरावरती गाव आहे, कशाला एवढ्या लवकर आवरून बसायचं, म्हणून मी काय आवरलं नव्हतं. तर इकडे बघू शकताय पोचलेलो आहोत आम्ही ज्या ठिकाणी यायचं होतं तिथं. तर इथं काय करते, आमची गाडी जी आहे ती येत नाही इकडं, त्याच्यामुळे मी थोडंसं चालतच आले आणि गाडी रोडलाच लावली ह्यांनी, कारण कच्चा रस्ता आहे शेतातलं म्हटल्यानंतर जरा हेच होतं. आणि ह्यांचे कामं गावातच चालू आहे, त्याच्यामुळे हे सकाळीच आले होते. त्यानंतर परत मला न्यायला आले. तर आल्या आल्याच मी व्हिडिओला सुरुवात केली होती. मला हे डेकोरेशन बघून इतकं छान वाटलं ना, खूप मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. काय करायचं आहे कार्यालयामध्ये उगाच पैसे घालवायचं, आपल्याला एवढी जागा मस्त आहे, एवढं शेतात, आणि शेतात कार्यक्रम कुठलेही बघा किती छान वाटतात. एवढं मोठं छान मस्त असं घर बांधलेलं आहे, त्याच्या आजूबाजूला इतकी मोठी आपली जागा आहे म्हणल्यानंतर कशाला पैसे घालवायचे. तितकं छान असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे. डेकोरेशनवाल्यांनी मस्त असं डेकोरेशन करून दिल्यानंतर कुठलेही कार्यक्रम बघा, ढवळ जेवणाचा कार्यक्रमसुद्धा इथंच केला होता ह्यांचा, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि संध्याकाळी बघू शकता, नंतर तुम्हाला कळेल संध्याकाळी किती छान वाटतं शेतातलं वातावरण. आता थोडेसे थंडीचे दिवस आहे म्हटल्यानंतर थोडंसं गार लागेल, पण बाकीचं वातावरण एकदम मस्त आहे शेतात. आणि येणाऱ्या जाणाऱ्याला सुद्धा इतकं फ्रेश वाटतं शेतामध्ये.
आणि मला तर खूपच वाटतं, कारण मला शेताची फिलिंग ही मला खूप म्हणजे खूप आवडतं शेत हे. तर बघू शकताय तिकडच्या भागाला आहे नदी आणि इकडच्या भागाला आहे जे आमचं गाव. आमच्या गावाला नदीसुद्धा आहे बरं का, आणि हे आमचं गाव आहे. आणि आता तुम्हाला दाखवलं आहे मी इकडचा भाग जो आहे ना, तर इकडं आहे बघा नदी आणि आमचा यायचा जायचा रस्ता जो आहे तो हायवे, सोलापूर बार्शी हायवे. कार्यक्रम चालू व्हायला थोडा वेळच लागणार होता, कारण पाहुणे मंडळी हे सगळे जरा उशिराच येणार होते, कारण संध्याकाळी नाव ठेवायचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर सगळे निघताना थोडंसं उशिराच निघतात, कारण संध्याकाळी छान वाटतं आणि लायटिंग बिटिंग मस्त असं संध्याकाळी खूप छान दिसतं. पाळणा किंवा जे डेकोरेशन केलेलं आहे त्याला संध्याकाळीच बघायला ते खूप छान दिसतं दिवसापेक्षा. तर म्हणूनच सगळे नातेवाईक जे आहेत ते सुद्धा उशिराच आले. तोपर्यंत मी मस्त असा व्हिडिओ काढला आणि मी आपल्या चॅनलवरती मुद्दामच असे व्हिडिओ टाकत असते कार्यक्रमाचे वगैरे, कारण आमची फॅमिली कशी आहे, काय आहे, कोण कोण आहे, आम्ही सगळ्या जावा जावा मिळून कसं आम्ही सगळे कार्यक्रम सेलिब्रेशन करतो हे सगळं दाखवण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ टाकत असते. पण बघा आम्ही फोटो बिटो सगळे काढलेले आहेत, ते सगळे मोबाईलमध्ये नाही आहेत, कारण कॅमेरामॅन होता लावलेला त्याने, त्याच्यामुळे फोटो हे सगळे त्याच्यातच काढले, मोबाईलमध्ये कोणी फोटो काढले नाही. म्हटलं नंतर ते फोटो आल्यानंतर आपण बघूया. तर असं होतं. ह्या आहेत आमच्या चुलत सासूबाई आणि बाकीचे बसलेले आहेत. आमच्या सासूबाई बसलेल्या आहेत खुर्चीवरती आणि ह्या सगळ्या ज्या आहेत त्या आमच्या गावातल्या बायका आलेल्या आहेत नाव ठेवायला. आणि आणखीन खूप जणी आलेल्या होत्या, म्हणजे भरपूर लोकं आलेली होती, पाहुण्या रावळे आणखीन यायचे बाकी होते, काही लोकं घरात बसलेले होते, कारण थंडीचे दिवस होते त्याच्यामुळे. नाहीतर कार्यक्रम म्हटल्यानंतर आमच्याकडं बायका पण भरपूर येतात. आमच्या घरातलं हे पहिलंच लग्न झालं होतं आणि ह्यांच्या लग्नापासूनच सगळे कार्यक्रम जे आहेत ते चालू झालेले आहेत गेल्या वर्षीपासून. आणि आम्ही गावाकडं होतो त्याच्यामुळे कुठलेही कार्यक्रम, काही सण असो काही असो, आम्हाला एकत्र एन्जॉय करता येत नव्हता. पण जसं आम्ही मी पुण्याहून आल्यापासून आम्ही गावी जसं आलो तसं सगळे कार्यक्रम जे आहेत ते आम्हाला एकत्रच सेलिब्रेशन करता येतं. त्याच्यामुळे आम्ही सगळे एकत्र येतो, कार्यक्रमानिमित्त तर येतो. एरवी असं को जास्त येणं जाणं होत नाही, कारण मी इकडे राहिला असल्यामुळे. पण पुण्यातल्यापेक्षा बरं तर आहे, अगदी पाच किलोमीटर अंतरावर गाव आहे आमचं, त्याच्यामुळे कुठलाही कार्यक्रम असला तर सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येता येत होतं. पुण्याला होते त्यावेळेस मला कुठल्याही कार्यक्रमाला यायचं म्हटलं तर आवर्जून यावं लागायचं. आणि जसं आम्ही इकडं आलो तसेच सगळे हे ह्यांचं लग्न झालं आणि तिथून पुढे सगळे कार्यक्रम जे आहेत ते आम्ही सगळे एकत्र करायला लागलो. त्याच्या अगोदर कसं होतं, मुलं लहान होती सगळ्यांचीच, त्याच्यामुळे जास्त कार्यक्रम नव्हते घरामध्ये. आता हे जोडी जी आहे ती आमच्या घरातली पहिली लग्न झालेली जोडी आहे. आता इथून पुढे आमची लग्न स्टार्ट झालेले आहेत. आता दरवर्षी एखाद्या वर्षी अशी एका एकाची लग्न होतील. आता ती मध्ये बसलेली मुलगी जी आहे ती पण आमच्या दुसऱ्या दिराचीच आहे. आता तिचं लग्न येईल, ठरलेलं आहे लग्न तिचं एक येईल. असे आता चालू झालेले आहेत लग्न व्हायला. त्याच्यामुळे आता इथून पुढे सगळे कार्यक्रम जे आहेत ते मी जसे जमेल तसे आपल्या चॅनलवरती शेअर करेन. आणि छान वाटतं असं कार्यक्रम हे कधीमधी व्हिडिओ शेअर करायला. तर त्यानिमित्तानं आपली फॅमिलीसुद्धा बघायला मिळते आणि आम्ही कसे कार्यक्रम एकत्र येऊन साजरे करतो ते सुद्धा सगळ्यांना पाहायला मिळेल. यासाठी हे सगळे जे आहेत ते व्हिडिओ जे आहेत ते मी त्याच्यासाठी बनवलेले आहेत. आणि एक आठवण राहते आपल्याकडं, फोटो तर असतातच आपल्याकडं, पण हे हे व्हिडिओ जे आहे ते हे बाळसुद्धा बघा थोडंसं मोठं झाल्यानंतर म्हणाल की आजीने किती छान असा मस्त व्हिडिओ टाकलेला आहे. आणि तो सुद्धा तो सुद्धा मोठं झाल्यानंतर बघेल. एक आठवणी अशाच जपून राहतात आणि आपण काय काय करत होतो हे सगळं आपल्याला नंतर पाहायला मिळेल मुलं मोठे झाल्यानंतर. त्याच्यामुळे हे जे आहे ते मी बरेच व्हिडिओ जे आहेत ते मी असे काढून फॅमिलीचे टाकत असते. पुण्यामधले ज्या आठवणी होत्या बघा माझ्या, त्यासुद्धा मी व्हिडिओ काढले म्हणूनच त्या आठवणी जपून राहिल्या आणि त्या यूट्यूबवर टाकलेले व्हिडिओ म्हणूनच बघा आपल्याला एक आठवण म्हणून राहते. आणि मी ज्या ज्यावेळेस मला आठवण येते पुण्यातल्या घराची किंवा पुण्यातल्या व्हिडिओची किंवा समर्थ लहान होता तेव्हा कसा दिसायचा, त्याचे हट्ट, हे सगळं जे आहे ते त्याच्यात कैद झालेलं आहे. त्याच्यामुळे ब छान वाटतं ते. म्हणून म्हणते की आता हे बाळाचंसुद्धा डो बारसं केलेलं आहे, तर ते सुद्धा थोडंसं मोठं झाल्यानंतर त्याची मम्मी किंवा त्याने जरी दाखवलं तरी ते बघा बाळ किती कौतुकाने बघन. आणि बाळ आमचं खरंच कितकं गोड आहे, पण खरंच नाव ठेवायच्या दिवशी खूप म्हणजे खूप रडलं, कारण त्याचे हाल पण तेवढे झाले. येणाऱ्या जाणाऱ्याने प्रत्येकाने त्याला उचलून घेतलं, त्याच्यामुळे त्याचं काहीतरी दुखत असेल, अंग दुखत असेल किंवा काहीतरी दुखत असेल, त्याच्यामुळे बाळ एवढं रडलं रडलं, शेवटी सगळे पाहुणे रावळे गेल्यानंतरच बाळ गप्प बसलं. तोपर्यंत अजिबात गप्प बसत नव्हतं, खूप म्हणजे खूप रडायचं. पाळण्यात तर बाळ अजिबातच थांबलं नाही, त्याच्यामुळे त्याला घेऊनच फिरावं लागलं. मम्मीच्या मांडीवर जरा वेळ दिलं होतं त्याच्या त्यावेळेस तो थोडा शांत बसला होता, पण त्यानंतर जो रडायची घाई घेतली होती त्याने, त्यानंतर ते अजिबात गप्प बसायचं नावच घेत नव्हतं. खूप म्हणजे खूप रडलं बाळ.
परी नाव घाली त्या दाशी सुंदरी राजू जुरे जू.
मम्मी कटाळली काय? जरा सारखा कोण म्हणते पाळणा? त्या म्हणतात होय.
नाव घाली त्या दाशी सुंदरी जुबा जुरे जू.
त्या म्हण
तिसऱ्या दिवशी वाजवला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा जुबा जुरे जू. उठा बायानो साखर वाटा जुबा जुरे जू. चौथ्या दिवशी केला शिणगार, आले सेनापती मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जुबाळा जुजू रे जू. धन्य शिवाजी शोभे सरदार, जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. सहाव्या दिवशी लावणी लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंधा केशरी कंपाळी टिळा, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू.
लयच थकलाव.
सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या
बाळा जुरे जू. आठव्या दिवशी आठवा रंग, गोप गवळणी झाल्या त्या दंग, वाजवी मुरली उडवी तो रंग, जुबाळा जुरे जू. वाजवी मुरली उडवी तो रंग, जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी घंटा वाजला, नऊ खंडातील लोक भेटीला, उगे अठ्ठावीस उभा राहिला, जुबाळा जुरे जू.
एकच म्हणते आता.
उगे उगे अठ्ठावीस उभा राहिला, जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी दहावीचा थाट, रंगीत फरशा टाकिल्या दाट, महाद्वारातून काढिली वाट, जुबाळा जुरे जू.
तेरा येते का सोळा येते? तेरा कडू आहेत का सोळा?
महाद्वारातून बाजूला, जुबाळा जुरे जू. रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जुबाळा जुरे जू.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभत पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभत पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तील लावून काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा, राजस रोपडा रोई टोपडा पाडून सुख सोहळा, लिंब लोंढ उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
अगोदर नावच असते, नंतर कपी रोटी असते वाटते. आहे ना, अगोदर नाव ठेवायचं, नंतर कपी रोटी कपी रोटीला.
फायनली बाळाचं नाव ठेवायची वेळ आली आणि बाळ इतकं रडायला लागलं की पाळण्यातसुद्धा बसायला तयार नव्हतं. जे एक छोटंसंच आहे ते चार महिन्याचं बाळ आणि तितकं रडलं रडलं की बास. कसं तरी दोन एका दोनच मिनटात नाव ठेवून घेतलं. बाळाची आहे आत्याही, तिने नाव ठेवलं आणि पटकन एक दोनच मिनटात लगेच त्याला बाजूला काढलं, कारण खूप म्हणजे खूप रडत होतं बाळ. आणि लहान लेकरं असतात, रडतच असतात. तर इकडे बघा असं बाळाच्या आत्याच्या तोंडात साखर देतात आणि त्यानंतर बाळाच्या आत्याने कान फुकून बाळाचं नाव ठेवायचं असतं. तर अशी पद्धत आमच्या इकडं आहे, तुमच्याकडं कशी आहे ते सुद्धा सांगा. आणि फायनली आमच्या बाळाचं नाव ठेवलेलं आहे. बाळाचं नाव आहे आरव. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.